नमस्कार, मी संतोष धुमाळ आणि आपण बघत आहात माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र, पिकासोबत जमिनीची काळजी आणि खिशाची काळजी. आज आपण विघटन पद्धतीने खत कसं दिलं जातं त्याच्यासाठी आलेलो आहोत. मी सध्या उभा आहे हरसुली, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि माझ्याबरोबर आता शेतमालक आहेत. आम्ही ही सगळी प्रोसेस कशी केली, काय केली विघटन करण्यासाठी, ही आता आम्ही तुम्हाला दाखवू. सोबत माझ्या शेतमालक दिलीप जगदाळे आहेत. दिलीप भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
गोरख भाऊ नमस्कार. बरं, आता आपली ही मोसंबी साधारण जी आहे किती वर्षाची आहे?
आता तिला चौथं वर्ष चालू आहे.
2 वर्ष झाल्यानंतर आपल्या ताब्यात आली होती.
एक वर्ष.
एक वर्ष आहे. पहिल्या वर्षापासून आपणच ट्रीटमेंट करतोय. <clears throat> आता आपण याच्यामध्ये विघटन करून खत देतोय.
हो हो.
ओके. तर ही आहे <clears throat> 8-21-21ची गोणी टाकल्या गेली, ती तुम्हाला दाखवतो मी पुन्हा. त्याच्यावर आता हा 3 किलो गूळ ठेचून ठेवलेला आहे. ही दुसरी 8-21-21ची गोणी आहे आणि पॉलिसल्फेटच्या 2 गोण्या उडाल्या त्या. काढा काढा. ही ICLचं पॉलिसल्फेट, ही एक आहे ICLची पॉलिसल्फेटची गोणी. हां, तर हे आता हे दिलीप जगदाळे हलवत आहेत. हे 8-21-21चा हा एक ड्रम, हा 8-21-21चा दुसरा ड्रम आणि हा पॉलिसल्फेटचा एक ड्रम, हा पॉलिसल्फेटचा दुसरा ड्रम, अशी आम्ही 2 एकरसाठी ही व्यवस्था केलेली आहे. आता याच्यामध्ये गोरखभाऊ गूळ टाकतील. पहिल्या 2 ड्रममध्ये टाकून झाला आहे, पण आता व्हिडिओ जास्त मोठा व्हायला लागला होता म्हणून आम्ही या पद्धतीनं घेतोय तो. आता जो ड्रम दिलीप भाऊने आता हलवला आहे त्याच्यामध्ये जीवाणू टाकलेत आहे ना दिलीप भाऊ?
हो, टाकले. दोन बाकी.
ते 2 बाकी आहेत. नाही, त्याच्यात टाकलं मला वाटतं आपण गूळ.
नाही ना.
कोणत्या दोन्हीत?
नाही, या दोन्हीत टाकले.
हां, असं गोंधळ नका होऊ देऊ. आता याच्यात टाकायचं आहे. हा 3 किलो गूळ आता याच्यामध्ये टाकला जातोय. आरामशीर आरामशीर. आता विघटन करणारे जीवाणू घ्या. हे विघटन करणारे जीवाणूची बॉटल आहे. ही एका ड्रममध्ये एक टाकल्या जाणार आहे. फोडा दिला. आता हे जीवाणू आहेत विघटन करणारे. हे एक बॉटल आता याच्यामध्ये टाकली जाईल. टाका.
टाका.
पहिले याच्यातच टाकेली वाटतं आपण.
हां,
पहिले याच्यातच टाकेली.
भगवंता टाका.
म्हणून दुसऱ्या बाटल्या स्क्वॅट टाकताना
टाका. अशा पद्धतीनं प्रत्येक ड्रममध्ये गूळ आणि बाटली जीवाणूंची ही टाकल्या जाणार आहे. याला नंतर 8 दिवस ठेवल्या जाणार. 8 दिवस याला सकाळ संध्याकाळ हलवायचं आहे आणि 8 दिवसानंतर मग ही सोडायची. सोडायची प्रोसेस कशी असते ते तुम्हाला याच्यानंतर सांगितलं जाईल. तरी पण ठीक आहे, याच्यात सांगून देतो की प्रति एकर 8-21-21चं 50 लिटर द्यायचं, 2 दिवसाचा गॅप ठेवायचा, 2 दिवसानंतर पॉलिसल्फेट 50 लिटर द्यायचं, पुन्हा 2 दिवसाचा गॅप, पुन्हा 8-21-21 50, पुन्हा 2 दिवसाचा गॅप, पुन्हा पॉलिसल्फेट 50, असं करून एकरी ड्रम संपवून टाकायचे. तर हे विघटन केलेल्या पद्धतीनं बॅक्टेरिया सोडले, आपलं खत सोडलं जाणार आहे. सोडल्यानंतर या बगीच्यामध्ये तुम्हाला अजून काय बदल दिसतोय तो आपण पाहू. आता दिलीप भाऊकडून जाणून घेऊ आपण. दिलीप भाऊ, आपण ज्यावेळेस हा बाग घेतला, म्हणजे शेत घेतलं, त्यावेळेस हे मला वाटतं 2 वर्षाचे तुम्ही म्हणता ना, म्हणजे 1 वर्ष आपल्या हाताखाली राहिले आता, बरोबर.
2 वर्ष झाले होते. हो हो
त्या एका वर्षामध्ये आपण मला वाटतं काही बॅक्टेरिया सोडले होते ड्रममधून, काही मायक्रोन्यूट्रन सोडले होते, राईट.
हो हो, सोडले, बरोबर.
त्यावेळेस या झाडाची उंची काय होती समजा या इथल्या 2-3 झाडापैकी एखादं झाड तुम्ही तसं दाखवू शकता? या पुढं या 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 ना आम्हाला असं.
ही झाड ही झाडाची कंडिशन त्यावेळेस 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 हां
ही झाडाची कंडिशन होती 2 वर्षापूर्वी. हां, आणि आता फक्त 1 वर्ष झालं आहे आपल्याकडे येऊन, एका वर्षामध्ये ही डेव्हलपमेंट आपली.
हो, एक वर्ष, एक वर्ष ही डेव्हलप ही आहे. तरी आपण छाटणी केली याची तरी परत
हां, छाटणी किती वेळा केली आपण याची?
एकदाच झाली होती, एकदा झाली.
एकदाच झालेली आहे. हां,
हाईट जास्त वाढली होती म्हणून. आता हे झालं
म्हणजे आता जर पाहिलं तर त्यांच्या हातापर्यंत बाग लागतोय. आणि छाटणीला मला वाटतं ते जे शूट आहेत ते तसे शूट काढले होते आपण ना, तर एक झाड दिसतोय ते.
हो, हाईटला गेलं आपली ती
हां हां, त्या झाडापर्यंत चला, म्हणजे छाटणीची सुद्धा एक आयडिया येईल. हे बहुतेक आमच्याकडून, म्हणजे मी पण होतो छाटायला दिलीप भाऊ बरोबर त्यावेळेस, पण झाडाची उंची तुम्ही शेतकऱ्याच्या तोंडून ऐकलेली बरी राहती.
तर बघून घ्यायचं.
हां, हे असे जे वर शूट गेले होते आपण त्यावेळेस छाटले होते, कट केले होते.
कट केले होते, राहून गेले असेल एखाद्या वेळेस, त्याच्यामुळं.
हां हां, त्याच्यामुळे राहिले.
हो,
आता ह्या झाडामध्ये जे तुम्हाला दिसतंय की हे पहा, इथून वर वेगळंच असं एक वेगळी ब्रांचिंग आणि ही खालची वेगळी, अशी तुम्हाला कुठंही या झाड, हां, हे फळं जे लागलेले आहेत, अशी ब्रांचिंग तुम्हाला जास्त करून याच्यात दिसणार नाही, कारण छाटणीमुळे याला डेरेदार काही काही झाडं सुटलेत, अजून एकदा छाटून घेता येतील ते.
ही
हे इथं एक झाड दिसतंय, इथं एक आहे, त्याची एक 2-3, फक्त एक 2-3 झाडं आहेत, नाही तर बाकीचे सगळे झाडं त्या पद्धतीनं डेव्हलप केलेले आहेत, भरपूर झालेले.
ग्रोथ भरपूर झाली त्याची, भरपूर ग्रोथ झाली. काय
अच्छा, थोडं आम्हाला अंतराबद्दल सांगू शकाल? या 2 सरीतलं अंतर किती आहे याचं? म्हणजे हे वेळ थोडं ऑड आहे ना, 15 बाय 15 नाही आहे हे, असं 2 सरीतलं अंतर 15 आहे आणि असं 8 आहे.
15 बाय 8, 15 8
ओके, 15 बाय 8 वर्षी ही लागवड आहे. तर आता याच्यात काय काय बदल होतात ते पुढे आपल्याला पाहता येतील. हे समोर टावर आहे, ही इथं एक समोर बोर दिसते तुम्हाला. हे दुसऱ्या टावरची साईड आहे. काही खुणा तुम्हाला दाखवून ठेवतो, म्हणजे तुम्हाला असं वाटायला नको की हे दुसरीकडचंच काहीतरी दाखवलं, पहिलं वेगळं होतं आणि हे वेगळं होतं. हा समोर एक खंबा आहे
बदामाचं झाड आहे इकडे.
आणि या साईडला एक बदामाचं झाड आहे. तर अशा ठिकाणी आता एक वर्षभरापूर्वी आम्ही याची शूटिंग केलेली नव्हती, खरं करायला पाहिजे होती आम्ही, पण आता हा बदल आहे. तर बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र, पिकासोबत जमिनीची काळजी आणि खिशाची काळजी. धन्यवाद.